म्हणजे आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी काय केलं असा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा समोर प्रश्न विचारण्याच्या आधी कानाखाली जाळ काढून विचारावं असं वाटतं, काय काय नाही केलं तेवढं सांग. त्या साहेबांवर ज्यांनी ही वेळ आणली त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण जर लाचारीच्या भावनेनं पायावर डोकं ठेवण्यासाठी मान झुकवली तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाहीत. आणि म्हणून फक्त पक्षांच्या शिबिरांमध्ये डरकाळ्या फोडणारे कधी दिल्लीश्वराला विचारू शकत नाहीत माझ्या कांद्याची निर्यात का बंद केली. दिल्लीश्वराला सांगू शकत नाहीत माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे. दिल्लीश्वराला सांगू शकत नाहीत माझ्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे का पळवलेत. अरे कुठला स्वाभिमान तुम्ही सांगता आहात आणि कुठला विकास सांगता आहात, हा प्रश्न आज जनता विचारते. त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं. मोठ्या प्रमाणावर महिला महाराष्ट्रातून गायब होतात याकडे दुर्लक्ष होतं. आणि होतं काय, मगाशी आदरणीय प्रदेशाध्यक्षांनी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांविषयी सांगितलं. सध्या सगळे पेपर वाचा, आमच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे हात बांधले गेलेत, त्यामुळे कुणाला किती स्क्रीन टाइम द्यायचा हे भलताच कोणीतरी ठरवतोय, त्यामुळे त्या बिचाऱ्यांवर सुद्धा मर्यादा आल्यात. तुमच्यापर्यंत महागाईच्या बातम्या पोचल्यात? तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातून किती उद्योगधंदे गेले, त्याच्यातून किती तरुणांच्या रोजगाराच्या संधी गेल्या, याच्यावरचं एखादं फीचर पोचलं? महाराष्ट्रातून एकूण गायब झालेल्या गेल्या सहा महिन्यात किती महिला गायब झाला याच्यावर कधी बातमी मिळाली? सातत्यानं तुम्हाला बातम्या काय द्यायच्या, तर ज्याने जाती जातीत भांडणं लागतील, ज्याने धर्माधर्मात भांडणं लागतील. कारण ही जाती जातीत धर्माधर्मात भांडणं लागली की महागाई, बेरोजगारी अशा महत्वाच्या प्रश्नांवरून तुमचं माझं लक्ष उडालं पाहिजे. आणि हे करण्यात ज्यांचा हातखंडा आहे त्यांना त्यांचे अंधभक्त, मी फार जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो, कृपया कोणी अपमान समजून घेऊ नका. कारण जेव्हा व्यवस्थेला प्रश्न विचारायचे बंद होतात, जेव्हा व्यवस्थेला प्रश्न विचारायचे बंद होतात तेव्हा अंधभक्तांच्या टोळ्या तयार होतात. आणि या अंधभक्तांच्या टोळ्या कोणाला तरी चाणक्य म्हणतात. अरे याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड आणि माणसं गोळा कर, याला कोणी चाणक्य म्हणतंय का? मला सांगा, याच्याकडून चार काहीतरी गोळा कर, त्याच्याकडून काहीतरी लुबाडून आण, अशा पुरुषाने पुरुषार्थ गाजवला असं म्हणतो की स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आणि उरातल्या हिमतीवर जो शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला पुरुषार्थ गाजवलं म्हणतात. आणि हा पुरुषार्थ वारंवार पक्ष फोडून नाही तर सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातली गरिबाची पोरं घडवून या महाराष्ट्राला जर कोणी नेतृत्व दिली असतील तर ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिली. आणि आताची जी राजकीय परिस्थिती जर बघितली तर एक प्रसंग फक्त सांगतो. आमच्याकडे एका शेतकऱ्याचं वासरू कसायानं चोरलं. पाटील साहेब, शेतकऱ्याचं वासरू कसायाने चोरलं, कोतवालीत गेला शेतकरी, कोतवालीत गेला, पण कसाई लय हुशार. कसायानी सगळी ताकद लावली, अर्थ धनशक्ती लावली, ही धनशक्ती लावली, चाऱ्याची गाडी बोलवली. कोतवाल आपला बघतोय, शेतकरी शांतपणे बघतोय, हतबल आहे शेतकरी, पण कसायानं चाऱ्याची गाडी मागवली आणि कसाई वासराला चारा टाकायला लागला. वासराला चारा टाकला, नंतर सुनावणी सुरू झाली, कसाई निघून गेला, शेतकरी बिचारा बसून राहिला. दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला, रोज कसाई फक्त चाऱ्याची गाडी पाठवायचा. कोतवालाचा जो शिपाई होता तो कोतवालाकडे गेला, तो म्हणतो, साहेब मला वाटतं ते वासरू त्या कसायाचं आहे. कोतवालाने विचारलं, वासरू कसायाचं कशावरून रे? तो म्हटला, अहो तो रोज चाऱ्याची गाडी पाठवतोय. कोतवाल म्हटला, बरं ठीक आहे, तू म्हणतो तो वासरू याच आहे. कोतवाल निकाल द्यायला बसला आणि त्या शेतकऱ्याच्या हातात कोतवालानं वासरू सोपवलं. तेव्हा शिपायाने विचारलं, कोतवाल साहेब निर्णय असा कसा दिला? कोतवालांनी सांगितलं, कसायाकडं पैसा होता म्हणून तो चारा पाठवत होता, पण ज्याने त्या वासराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं तो शेतकरी रोज येऊन माझ्या कोतवालीत बसत होता. हे चित्र तुम्ही बघितलं, निवडणूक आयोगाच्या सुनावणीच्या वेळी पाहिलं. ज्या पक्षाला पंचवीस वर्ष तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, जो पक्ष वाढवण्यासाठी, ज्या पक्षाच्या नेतृत्वांना एक मान्यता मिळवून देण्यासाठी स्वतःच्या आजाराची पर्वा केली नाही, उन्हातानाची पर्वा केली नाही, अविरत धावत राहिले, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा निवडणूक आयोगात जाताना दिसले तेव्हा प्रत्येक स्वाभिमानी मराठी माणसाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आणि तेव्हाच महाराष्ट्रानं हा निर्णय घेतला की ज्यांनी अख्खी पंचावन्न वर्ष महाराष्ट्रासाठी चंदनासारखा देह झिजवला, त्या साहेबांवर ज्यांनी ही वेळ आणली त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच निर्णय हाच निर्णय पनवेलकरांनो आपल्याला घ्यायचा आहे. आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की ज्या रायगडच्या मातीत तू स्वाभिमानाची अत्युच्च दोन प्रतीक, दोन उदाहरणं घालून दिलीस, त्याच रायगडच्या मातीतून असा एल्गार घुमू दे, अशी रणगर्जना घुमू दे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी ज्यांनी गद्दारी करण्याचा प्रयत्न केला, सोळाव्या शतकामध्ये गद्दारांना ज्या पद्धतीनं वागवलं गेलं त्या पद्धतीनं संविधानिक रीतीनं जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी एवढी शक्ती आमच्या पनवेलकरांना दे. पुन्हा एकदा सतीशजी पाटील या देखण्या नियोजनाबद्दल आपलं मनापासून आभार मानतो आणि रजा घेतो. धन्यवाद.